नमस्कार शेतकरी बांधवांनो, जय महाराष्ट्र. मी सोपान Lohare आपल्या csc आणि GR माहिती यूट्यूब चॅनलमध्ये या ठिकाणी मी सर्वांचं स्वागत करतो. तर या ठिकाणी बघू शकता की 100% अनुदानावर या ठिकाणी पीक फवारणी यंत्र या ठिकाणी आपल्याला आता भेटणार आहे मित्रांनो. तसेच या पंपाचा समावेश या ठिकाणी बॅटरीवर या ठिकाणी चालणारं आणि सौर ऊर्जा चलित अशी फवारणी यंत्र मिळणार आहेत मित्रांनो. आणि 100% अनुदानावरती या ठिकाणी शेतकरी बांधवांना देणार आहेत. तर या ठिकाणी आपल्याला 14 ऑगस्टपर्यंत या ठिकाणी याची मुदतवाढ दिलेली आहे. तर या ठिकाणी त्याच्या अगोदर आपल्याला महाडीबीटी वरती या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीनं या ठिकाणी आपल्याला अर्ज करायचा आहे. तर या ठिकाणी आपल्याला सातबारा असेल, बँकेचं पासबुक असेल, आधार कार्ड असेल, मोबाईल नंबर असेल आणि सहमतीपत्र असेल आणि कोण कास्टमध्ये असेल तर त्याला कास्ट सर्टिफिकेट घेऊन या ठिकाणी आपल्याला महाडीबीटी वरती या ठिकाणी आपल्याला पीक फवारणी यंत्र या ठिकाणी आपल्याला अनुदान मिळवायचं असेल तर या ठिकाणी आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. तर तो अर्ज कसा करायचा या ठिकाणी आपण सविस्तर व्हिडिओ बघणार आहोत. परंतु त्या जर अगोदर तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून ठेवा आणि समोर येणाऱ्या बेल आयकॉनला पण क्लिक करून ठेवा. आणि मित्रांनो, व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघत चला आणि स्किप करू नका, नाहीतर व्हिडिओ तुम्हाला समजणार नाही. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी बघू शकता की mahadbtmaharashtra.gov.in farmer login या ठिकाणी हे जी वेबसाईट आहे मित्रांनो, वेबसाईटवरती आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला पहिला इंटरफेअर असा या ठिकाणी ओपन होईल. ओपन झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला दोन ऑप्शन दिसतील, एक वापरकर्ता ID आणि एक आधार क्रमांक. तर या ठिकाणी आपला शेतकऱ्यांचा या ठिकाणी वापरकर्ता ID आणि पासवर्ड असल्यामुळे या ठिकाणी आपण डायरेक्ट या ठिकाणी आता लॉग इन करणार आहोत. तर या ठिकाणी आपण लॉग इन करा या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपण बघू शकता की या ठिकाणी लेफ्ट साईडला या ठिकाणी मुख्य तपशील असतील, वैयक्तिक असेल, पिकाचा समावेश असेल, खूप सारे या ठिकाणी दिले. परंतु सध्या आपल्याला कृषी विभागाच्या समोर अर्ज करा या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला चार टॅब दिसतील, एक फलोत्पादन, बी आणि सिंचन साधने आणि कृषी यांत्रिकीकरण. त्याच्या समोर या ठिकाणी कृषी यांत्रिकीकरण या बटनाच्या समोर या ठिकाणी बाबी निवडा या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपलं दुसरं पेज ओपन होईल. तालुका असेल, गाव असेल, मुख्य घटक असेल, तपशील असेल. तर या ठिकाणी आता एक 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 आपण निवडून या ठिकाणी आपला तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर ऑटोमॅटिक आपलं गाव या ठिकाणी येऊन जाईल. तर या ठिकाणी शेतकऱ्यांचे दोन सर्वे नंबर असल्यामुळे या ठिकाणी दोन गावामध्ये या ठिकाणी आपल्याला गाव निवडायचं आहे. मुख्य घटक या ठिकाणी आपल्याला कृषी यंत्र अवजारांच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य आणि भाडेतत्वावर. तर याच्यामध्ये या ठिकाणी आपल्याला कृषी यंत्र अवजारांच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य हा ऑप्शन या ठिकाणी निवडायचा आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी तपशीलमध्ये या ठिकाणी खूप सारे दिलेले आहेत. काढणी पंचायत तंत्रज्ञान, ट्रॅक्टर, प्रक्रिया संच, पॉवर टिलिंग, फलोत्पादन, बैलचलित. या ठिकाणी आपल्याला मनुष्यचलित अवजारे या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. मनुष्यचलित अवजारे या ठिकाणी क्लिक केल्यानंतर या ठिकाणी वेल ड्राईव्ह, HP हे पूर्ण या ठिकाणी दिसणार नाही. त्याच्यानंतर पुढील टॅब आहे यंत्रसामग्री. यंत्रसामग्रीमध्ये या ठिकाणी आंतरमशागत आहे, कल्टिवेटर आहे, कापणी यंत्र आहे. तर याच्यामध्ये या ठिकाणी आपल्याला डायरेक्ट मित्रांनो पीक संरक्षण अवजारे या नावाच्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला दुसरा ओपन होईल मशनीचा प्रकार. तर याच्यामध्ये मशनीचा प्रकार आहे मित्रांनो, या ठिकाणी केळी टोकन यंत्र असेल, पॉवर नॅस्टॅक असेल, बॅटरी स्वयंचलित कापूस आणि गळीत धान्य. तर ज्या भागामध्ये मित्रांनो कापूस उत्पादन घेतलं जातं पीक मुख्य, तर या ठिकाणी बॅटरी संचलित फवारणी पंप कापूस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आणि ज्या भागामध्ये या ठिकाणी सोयाबीन पेरलं जातं तर अशा भागामध्ये मित्रांनो गळीत धान्य बॅटरी स्वयंचलित या आपल्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आपल्या भागामध्ये या ठिकाणी सोयाबीन असल्यामुळे मित्रांनो मी सोयाबीनवरती क्लिक केलेलं आहे. आणि या ठिकाणी मी पूर्वसंमतीशिवाय कृषी यंत्र अवजारांची खरेदी करणार नाही असं या ठिकाणी संमतीपत्र द्यायचं आहे मित्रांनो. आणि या चेकबॉक्सवरती क्लिक करून या ठिकाणी जतन करा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी या तालुक्यासाठी घटकाला आधीच म्हणजे मित्रांनो आपण अर्ज केलेला असल्यामुळं या ठिकाणी ते आपल्याला दाखवत नाही, परंतु नवीन शेतकरी बांधव जर असतील तर त्यांनी ह्याचा लाभ घेऊ शकता मित्रांनो. या 14 तारीख या ठिकाणी त्याची शेवटची तारीख आहे, त्या 14 तारखेपर्यंत या ठिकाणी तुम्ही याचा लाभ घेऊ शकता. आणि त्याच्यानंतर आल्यानंतर या ठिकाणी तुम्ही मुख्य पृष्ठावर आल्यानंतर या ठिकाणी अर्ज करा या ऑप्शनवरती या ठिकाणी मित्रांनो येईल. या ठिकाणी अर्ज करा ऑप्शन येईल. याच्यामध्ये आपण बाबी निवडल्यानंतर सध्या आपला काय दाखवत नाही, निवडल्यानंतर बाबी निवडून ऑप्शन द्यायचा मित्रांनो. आणि त्यानंतर या ठिकाणी आपलं 20 रुपयाचं या ठिकाणी पेमेंट करायचं आहे. पेमेंट केल्यानंतर आपला अर्ज हा या ठिकाणी सबमिट होईल मित्रांनो. आणि धन्यवाद मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कळवा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. काय जर अडचण आली तर मित्रांनो माझा कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तुम्ही मला तिथून पण कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.